वर्षांपासून दररोज न चुकता महाभारतातील एक योद्धा पूजा करण्यासाठी आणि आपल्या मुक्तीची प्रार्थना करण्यासाठी येतो अशी मान्यता आहे. कोण आहे तो योद्धा आणि नेमक्या कोणत्या मंदिरात दर्शनासाठी येतो, जाणून घेऊया. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्याच्या सीमेवर वसलेल्या बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील असीरगडावर शिवमंदिर आहे. या मंदिराचे नाव असिरेश्वर किंवा गुप्तेश्वर महादेव मंदिर असे आहे. असीरगड किल्ला बुऱ्हाणपूरच्या उत्तरेस सुमारे वीस किलोमीटर सातपुडा डोंगरांच्या शिखरावर आहे. रामायण आणि महाभारत यांचा थेट संबंध असल्याचे अनेक अवशेष पुरातत्व विभागाला या मंदिर परिसरात मिळाले आहेत असे सांगण्यात येते. शिवशंकराच्या याच गुप्तेश्वर किंवा असिरेश्वर महादेव मंदिरात महाभारतातील एक महान योद्धा द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा दररोज न चुकता दर्शनासाठी येतो अशी मान्यता आहे. आजच्या विज्ञान युगात हे सत्य नसेल असे प्रत्येकाला वाटेल, परंतु असे सांगण्यात येते. असीरगड येथील मंदिरामध्ये दररोज सकाळी पूजा केली जाते, परंतु कोणालाही पूजा कोणी केली हे दिसत नाही. येथील स्थानिकांच्या मते श्रीकृष्णांनी दिलेल्या शापामुळे अश्वत्थामा येथे भटकत असतो. असीरगड किल्ल्यातील तलावात स्नानादी कार्य उरकून अश्वत्थामा नियमितपणे सकाळी महादेवाच्या पिंडीवर ताजी फुल वाहतात आणि निघून जातात. तर या गावातील स्थानिक माणसांच्या मते अनेकांनी अश्वत्थामाला पाहिलेही आहे. मात्र जी व्यक्ती अश्वत्थामाला पाहते त्याचे मानसिक संतुलन बिघडते असा दावाही स्थानिकांकडून केला जातो. त्यामुळे कोणीही सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर या किल्ल्यावर जात नाही. यावेळी देण्यात आला शाप. कूटनीतीनुसार अश्वत्थामा मारला गेल्याचे ऐकताच द्रोणाचार्यांना तीव्र धक्का बसला. पुत्रवियोगाने भावूक झालेल्या द्रोणाचार्यांना काहीच सुचत नव्हते. याचाच फायदा घेत पांचाल पुत्र धृष्टद्युम्न याने आचार्य द्रोण यांचा वध केला. आपल्या पित्याच्या वधाची वार्ता समजताच अश्वत्थामा अतिशय विचलित झाला. आपल्या पित्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याने सर्व पांडव पुत्रांचा वध करण्यास सुरुवात केली. एवढेच नव्हे तर अश्वत्थामाने पांडवांचा संपूर्ण वंश नष्ट करण्यासाठी उत्तरेच्या गर्भात वाढत असलेल्या अभिमन्यू पुत्र परीक्षिताला मारण्यासाठी गर्भावर ब्रह्मास्त्र सोडले. श्रीकृष्णाने तात्काळ आपल्या शक्तीचा वापर करत उत्तरा आणि तिच्या गर्भात वाढत असणाऱ्या परीक्षिताचे रक्षण केले.
मात्र दुसरीकडे अश्वत्थामाच्या या कृतीचा श्रीकृष्णाला अतिशय राग आला. प्रचंड क्रोधात आणि अश्वत्थामाला जन्माची अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने शाप दिला. या शापानुसार अश्वत्थामाच्या डोक्यावर भळभळती जखम कायम राहील. ही जखम बरी करण्यासाठी हळद आणि तेल मागत तो युगानुयुगे फिरेल. याच शापामुळे आजच्या काळातही मध्य प्रदेशातील जबलपूर शहरात असलेल्या नर्मदा नदीवरील गौरी घाटावर अश्वत्थामा भटकत असतो अशी मान्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.